नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भातला आहे. कांदा निर्यात बंदी उठणार का नाही त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि नंतर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया या संदर्भात काय असणार आहे खाली कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. चला तर मित्रांनो, बघूया सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. शेवटपर्यंत नक्कीच ही बातमी बघावी, कळकळीची विनंती आहे. स्क्रीन शकता, सरकारने निर्यात बंदी तर शेतकऱ्यांची मार्केट बंदीची तयारी. एक जानेवारीपासून कांदा मार्केट बंदी आंदोलन, शेतकरी मार्केटमध्ये या या ठिकाणी कांदा आणणार नाही. पुन्हा एकदा पुणतांबे या ठिकाणी बघू शकता, पुन्हा एकदा पुणतांबे व कानगाव शेतकरी आक्रोश, धर्तीवर आंदोलन. शेतकरी मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून शेतकरी शेतमाल मार्केट बंद आंदोलन. गावागावातील आठवडे बाजार चालू राहणार, फक्त शहरातील मार्केटला शेतमाल जाणार नाही, कारण शहरी लोकांना स्वस्त शेतमाल मिळावा म्हणून शेतकऱ्यांना लूट लुटलं जात आहे. यात सर्व शेतकरी संघटना सामील होतील या शंकाच नाही. विनंती समस्त शेतकरी शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांचं कांदा निर्यात तुम्ही बंदी केली तर मार्केट बंदी, अशा प्रकारचं हे आंदोलन आहे. निर्यात बंदीनंतरही नेपाळमध्ये गुपचूप जातोय भारतीय कांदा. भारतातील कांदा बाजारभाव आवाक्यात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांदा निर्यात बंदी जाहीर केली खरी, पण शेजारच्या नेपाळला मात्र गुपचूपपणे आणि अधिकृतपणे कांदा निर्यात सुरू असल्याची धक्कादायक बातमी नेपाळमधील काठमांडू पोस्टने प्रसिद्धी केली आहे. या वृत्तानुसार दररोज सुमारे सत्तर टन कांदा भारतातून नेपाळमध्ये निर्यात होत आहे. त्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांची खास परवानगी असल्याचं नेपाळच्या व्यापाऱ्यांनी अधिकृतपणे संबंधित वृत्तपत्रात सांगितलं आहे. आणि चीनचा कांदा नेपाळमध्ये येतोय, निर्यात त्या ठिकाणी आयात ते चीनचा कांदा करताय, परंतु त्यामध्ये कसं काय झालेलं आहे ते बघा. <clears throat> भारताने आठ डिसेंबर रोजी कांदा बंदी केल्यानंतर नेपाळने चीनमधून कांदा आयात करायला सुरुवात केली. भारतीय कांद्याच्या तुलनेत हा कांदा स्वस्त आहे, मात्र आकाराने मोठा, पाण्याचे प्रमाण जास्त आणि बेचव असल्याने नेपाळमध्ये या कांद्याला उठाव कमी आहे. येथील बटाटा आणि कांदा व्यापारी असोसिएशनचे सरचिटणीस प्रकाश गुजरेल म्हणाले की चीनमध्ये दररोज पंधरा ते वीस कांदा कांद्याची आवक होत असून गेल्या तीन दिवसात चीनी कांद्याची आवक वाढली आहे.
पण नेहमी <clears throat> Nepali लोक या कांद्याकडे पाठ फिरवत आहे. व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की नेपाळमध्ये नेपाळने चीनमधून कांदा आयात करण्यास सुरुवात केल्यानंतर बंदी असतानाही भारतातून नेपाळी बाजारपेठेत जीवनावश्यक वस्तू घटक येत आहे, त्यात कांद्याचाही समावेश आहे. श्री गुजरेल यांच्या म्हणण्यानुसार ते भारतातून दररोज चाळीस ते साठ टन कांदा कायदेशीररित्या आयात करत आहे. तर दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी काठमांडूच्या कालीमाटी भाजी मार्केटमध्ये एकाहत्तर टन कांद्याची आवक झाली, जी निर्यात बंदी लागू झाल्यानंतर आठवडाभरातील सर्वाधिक आहे. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं, कांदा निर्यात बंदी असताना देखील कांदा निर्यात होतोय तरी कसा, आणि त्या ठिकाणचे व्यापारी, त्या ठिकाणचे नेते मंडळी सांगत आहे की आम्ही या ठिकाणी बघितलं सीमा शुल्क भरून कांदा कायदेशीररित्या आयात करत आहोत आणि तो कांदा येतो आहे. रोज दररोज या ठिकाणी सत्तर एकाहत्तर टन कांदा या ठिकाणी त्या ठिकाणी एकट्या नेपाळमध्ये या ठिकाणी निर्यात बंदी असताना जातो आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव कमी करण्यासाठी सरकारने हे कारण निवडले. वास्तविकता खऱ्या अर्थानं कांदा निर्यात होतोच तर काय? आणि या ठिकाणी बघितलं तर कांद्याचे भाव पंचेचाळीसशे पाच हजार रुपयापर्यंत असताना कांद्याचे भाव कमी करण्यासाठी म्हणजे पाचशे सहाशे रुपये करण्या कमी करण्यासाठी सरकारने निर्यात बंदी केली. आणि या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठण्याच्या चर्चेतून कांदा आवकसुद्धा सध्या घटलेली आहे. कारण की ज्यावेळेस कांदा निर्यात बंदी झाली त्यावेळेस मात्र आवकेत प्रचंड अशी वाढ झाली. आणि एक जुनी बातमी सोशल मीडियावर पसरलेली आहे गेल्या वर मागील वर्षापूर्वीची की एक जानेवारी दोन हजार तेवीस दोन हजार वीस सालामध्ये ज्यावेळेस केंद्र सरकारने निर्यात बंदी केली होती आणि एक जानेवारी कांदा निर्यात बंदी उठवली होती, तीच बातमी सोशल मीडियावर पसरते आहे आणि त्याला दिनांक तारीख सगळं कट करून या ठिकाणी बघितलं तर कांदा निर्यात बंदी एक जानेवारीला उठणार असल्या प्रकारची बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि त्यामुळे अशा निर्यात बंदी उठण्याच्या चर्चेने सध्या आवकसुद्धा घटलेली आहे. आता या शेतकरी मित्रांनो, ही जी काय महत्त्वाची बातमी आहे, जी काय महत्त्वाची अपडेट आहे, जी तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करत जा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करत जा. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येत असतो, तशीच ही महत्त्वाची घडामोड, महत्त्वाची अपडेट आपण एकंदरीत म्हणू शकतो. आणि कांदा तस्करी वाढली, बघू शकता सीमाशुल्क भरून कांदा नेपाळमध्ये नेपाळी व्यापाऱ्यांनी सांगितले की बंदी असताना ते अधिकृतपणे सीमाशुल्क भरून भारतातून कांदा आयात करत आहे. सरकारी अधिकारी मात्र त्या पक्षावर मूग गिळून आहेत आणि प्रश्नावर मूग गिळून आहे. नेपाळच्या पुरवठा मंत्रालयाने एका उच्च उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी काठमांडू पोस्टला सांगितले की भारतीय कांद्याची आयात कशी केली जाते हे आम्हाला माहिती नाही, त्याबाबत सीमाशुल्क विभागाला विचारा की ते नेपाळमध्ये कसे प्रवेश करत आहेत. दरम्यान सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की त्यांना याबाबत माहिती नाही. दरम्यान पुरवठा मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की गेल्या शुक्रवारी त्यांनी नेपाळच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयामार्फत भारत सरकारला बंदी उठवण्याचे पत्र लिहिले आणि त्यामुळेच ते कांदा या ठिकाणी निर्यात करताय आणि नेपाळ मागवत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि कांदा तस्करीसुद्धा त्यामध्ये वाढलेली आहे, कारण की या ठिकाणी बघितलं त्यावेळेस टोमॅटोचे भाव आसमानी संकट आलेलं होतं, टोमॅटोचे भाव वाढले होते, त्यावेळेसुद्धा अशाच प्रकारची तस्करी त्या ठिकाणी झाली होती असल्याचं सांगण्यात येत आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.